पण हे संविधान आम्ही एका महिलापर्यंत पोहोचवलं नाही.
हम्म.
आता पोलीस जे संविधानाचे रक्षक आहेत ते पोलीसच महिलांचे अधिकार नाकारत असतील.
आत्ता माझा भाऊ दोन दोन महिन्यांनी म्हणजे केस रडतोय, वकील बदलतोय.
हम्म. हम्म.
आता पण त्याला रात्री अं, आज दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी कॉल आला का वकिलांनी कॉल केला का मी तुमची केस रडणार नाही.
हम्म.
सुद्धा आमचं काय चालून देत नाही. लोढावाला पण पिंजरा गाड्या पाठवताना आम्हाला न्यायला असं तसं करतो.
हो हो. अच्छा.
पोलीस लोक सांगतो तुम्हाला मारू, दगडी मारताना आमका धमका करताना, मग आम्ही काय करणार?
नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहेत आसोडे गाव, तालुका अंबरनाथ, जिल्हा कल्याण, अ, जिल्हा ठाणे, बरोबर आहे. या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे बघू शकताय, हा संपूर्ण जमिनीचा पट्टा आहे. ह्या सगळ्या महिला ज्या आपण बघतायत, ह्या सगळ्या महिला ह्या कुटुंबाच्या सदस्य आहेत आणि या साईडला सुद्धा आमचे काही अ, म, राजकीय मित्र मंडळी जे आहेत ते सुद्धा इथे आलेले आहेत. मधुकर बनसोड साहेब आहे, राजाराम पाटील साहेब आहेत आणि हे अ, हजारी आहे, भरत हजारी. हे जे भरत हजारी आहेत हे सुद्धा ह्यांचंच हे संपूर्ण जमीन आहे आणि ह्या जमिनीसाठी सर्वात जास्त लढा जे देत आहेत ते भरत हजारी देत आहेत. यांच्याकडे या जमिनीचे सगळे सातबारा आहेत आणि ह्यांच्या आजोबापासनं आतापर्यंत ज्या पद्धतीनं अ, या सातबारा जे आहे हे सातबारा सगळे सगळे यावरती अ, आलेले आहेत आणि काही सातबाऱ्यावरती फक्त एकच नाव आलेलं आहे आणि इतर वगैरे जे काय आहे ते सगळं कापून टाकलेलं आहे. आणि ते कापून टाकून त्यांनी काय केलंय की या जमिनीवरती कब्जा करायचा, अनऑथोराइज कब्जा करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत भरत हजा- हजारी यांच्याकडनं. भरतजी, तुम्ही सांगा, ऍक्च्युली ही घटना काय आहे आणि कशाबद्दल अ, तुमचं हे सगळं जे न्यायालयीन चाललेलं आहे काय आहे?
माझे नाव भरत हजारी, राहणार नारायण. आता आपण ज्या इथे उभे आहेत ते मौजे आसोडे, क्षेत्र क्षेत्र नव्याण्णव पॉईंट दहा प्रति, अ, ता- तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे या भागामध्ये एवढे क्षेत्रफळ असून ही इथे जागेचा आमचा वडिलोपार्जित परं पारंपरिक व्यवसाय आहे शेतीचा आणि आम्ही हिवाळी पावसाळी पीक घेतच असतो. परंतु जेव्हा आमच्या निदर्शनास आले दोन हजार अठराला की ही जागा काय लोढा कंपनीने फ्रॉड करून, फसवणूक करून आपल्या नावे केली, तिथं तेव्हापासून आजतागायत दोन हजार पंचवीस पर्यंत आम्ही लढा देत आहोत. आम्ही त्यांना वारंवार दाखवले की आम्ही वडिलोपार्जित वान- मालकी हक्काने आम्ही वारसदार आहोत. भारतीय महाराष्ट्र शासन अधिनियम एकोणीशे सहासष्टचा कायदा जर हेच बोलतो, जो राहील त्याचे घर आणि कसेल त्याची जमीन. त्या तत्वानुसार जर आम्ही प्रत्यक्ष कब्जेदार हवे. आतापर्यंत तुम्ही बघत आहात, त्या ती वस्तुस्थिती नाकारता येत नाही. तरी पण कंपनी वारंवार जबरदस्ती पोलीस प्रशासनाचा दबाव देऊन आणि राजकीय दबाव देऊन हे आम्हाला जागा जवळ खाली करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आम्ही कोर्टामध्ये खटला लढत असताना देखील पोलीस प्रशासन असं दाखवत आहे की तुम्ही तुमच्याकडून तुम्ही आ- आमच्या खा- जबर खा- जागा खाली करा, नाहीतर आम्ही तुमच्या गुन्हे नोंद करू किंवा अतिरिक्त लेडीजवर पण दबाव देतात की तुम्ही इथून हा- नाही गेले तर आम्ही वेगळ्या पर- पद्धतीचा मार्ग अवलंबू.
पोलीसचा यामध्ये काय रोल आलाय? जर हे जर शा- शासकीय आणि हे न्यायालयीन जर हे प्रकरण चाललेलं आहे, तर ह्या प्रकरणामध्ये पोलीस इथे येऊन तुम्हाला धमकी का देतात?
मी त्यांना वारंवार दाखवले की हा दिवाणी न्यायालय खटला आहे, आतापर्यंत हा केस कोर्टाची चालू आहे, कुठल्याही कोर्टाचा आदेश फायनल आदेश आलेला नाही, तरी देखील ते असं दाखवतात कंपनीचे नाव सातबारा आहे. पण मी असं सांगतो कंपनीचे नाव सातबारा म्हणजे कंपनीचा ताबा होत नाही, त्याच्यासाठी पुरावे लागतात आणि आमच्याकडे हे पुरावे आहेत. एकोणीसशे चाळीस पासूनचा पुरावा तुम्हाला दाखवतो ऑन पेपर.
जरा यांचा जो पुरावा आहे हा व्यवस्थित उलट करा त्याला.
हे बघा, एकोणीसशे चाळीस पासून नोंद आहे आतापर्यंत पूर्ण आजोबाचे नाव आहे असो फकीर पाटील, असो फकीर पाटील, असो फकीर पाटील, असो फकीर पाटील, एक एकाहत्तर बहात्तर आणि दोन हजार आठ पर्यंत हीच नोंद आहे. आणि चारशे चौदाच्या फेरफारनुसार असो फकीर पाटील यास खालील वारस आहेत: सीताबाई हरी कोपरकर, मंगलूबाई नामदेव भोईर, पसुबाई नारायण भोईर. मी मंगलूबाई नामदेव भोईरचा नातू आहे, तरी पण कंपनीने ह्या नावाने सातबारा बनवला. हे बघा, सीताबाई हरी कोपरकर सदतीस, आपण जे उभा आहे क्षेत्र ते, पण आमच्याकडे असे पाच सातबारे आहेत, त्यामध्ये पंचावन्नचा पाच, सहासष्टचा तीन, सहासष्टचा तेवीस, सदुसष्टचा तीन, असे असे तिथे बाकी सातबारा सदरी नोंद झालेली आहे महसूल विभागातून, तहसीलदारातून. पण ह्या एकाच सातबारा नोंद केली ना, त्यांनी दाखवला फ्रॉड करून एका मावशीला ताब्यात घेऊन सातबारा आपल्या नावी करून घेतला. आतापर्यंत आम्ही हेच वारंवार त्यांना दाखवत आले दाखवत आलो की आमचा पण इथं हक्क आहे, मालकी हक्क आहे, पण ते सांगतात की आम्ही करू ती पूर्व दिशा, आम्हाला कोणाचा दबाव नाही. परंतु जरी सत्ताधारी पक्षामध्ये ते असले, प्रतिष्ठित मंत्री आहेत ते, पण त्यांच्यापर्यंत अजून ही गोष्ट गेली नसेल तरी मी ऑन कॅमेरा सांगतो त्यांना, तर तुम्ही एकदा प्रत्यक्ष हे पेपर बघा आणि त्यानंतरच निर्णय घ्या. कुठल्याही प्रशासकीय दबाव, प्रशासकीय शासनाचा प्र वापर गैरवापर करू नका, कारण आता हे प्रकरण एवढे लांबपर्यंत गेलेलं आहे की आम्हाला आमच्या जीविताला पण धोका आहे. उद्या हे प्रकरण बीड परभणीसारखं होऊ नये याची मी गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना हे निवेदन करून सांगतो. पोलीस प्रशासन हे जनतेचे जनतेला सहकार्य करण्यासाठी असतात. आता त्यांच्याकडे बघून आमच्याकडे व्हिडिओ पण आहेत, असं वाटायला लागलंय की सदर रक्षण खाली निगरण आहे, हा ब्रीद वाक्य जणू काही तडा गेल्यासारखं आहे.
अं, भरत हजारी यांनी आतापर्यंत जे काय सांगितलेलं आहे, त्यांची जी अ, व्यथा होती त्यांनी ते चांगल्या पद्धतीने समजून सांगितलेली आहे. आता त्यांना मदत करण्यासाठी आमच्यासोबत राजाराम पाटील साहेब आहेत. हे फार अ, मेहनत घेत आहे की बाबा अशा पद्धतीचे जे गुन्हे होत आहे किंवा अशा पद्धतीनं कुणावरती जर जोर जबरदस्ती होत असेल तर ते नेहमीच उभे असतात आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या पाठीमागे, प्रत्येक वंचिताच्या पाठीमागे ते उभे असतात. त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, तुम्ही कशा पद्धतीने, पहिले सर्वप्रथम आपलं स्वागत आहे संविधान वार्तामध्ये आणि या ठिकाणी आपण आलात, एवढ्या लांबून आलात आणि कशा पद्धतीने आपण अ, भरत हजारी यांना अ, मदत करणार?
अ, भरत हजारी यांचा हा विषय कुळ कायद्याचा आहे.
हम्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण लागू यांनी जो कुळ कायदा केला त्या कुळ कायद्यानुसार ते जमीन कसतात आणि त्या कुळ कायद्यानुसार सावकाराचे पैसे आहेत ते भरलेले आहेत आणि आता ज्या तीन बहिणी आहेत त्यांची नावं या सातबाराला लागली पाहिजे, ती प्रोसेस बाकी आहे आणि त्या कुळ कायद्याच्या आग्रहासाठी आपण इथे जमलेलो आहोत.
हम्म. हो. हम्म. हम्म. बरं. हो. हम्म.
आपण कायदेशीररित्या आलोत.
हम्म.
तुम्ही पत्रकार असाल, आम्ही असो, आम्ही काय कोणाला बदनाम करण्यासाठी किंवा वाईट हेतूने आलेलो नाही.
हम्म. नाही.
तर याच्यामध्ये इथल्या सगळ्या राजकीय पक्षांनी या शेतकऱ्यांच्या हक्क अधिकारांना पाठिंबा द्यावा अशी विनंती मी केली.
हम्म. हम्म.
तर त्यानंतर बहुजन समाज पार्टीचे नेते अं, मधुकर साहेब बनकू मधुसर मधुकर बनसोडे साहेब हे इथे आलेले आहेत अं, आणि ते ज्येष्ठ आहेत ठाणे जिल्ह्यात.
हम्म. हो. हो. हो.
काशीराम साहेबांपासूनच्या काळापासून ते काम करतात आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर देशामध्ये आर्थिक समानता यावी यासाठी बहुजन समाज पार्टीने देशामध्ये मोठं काम केलेलं आहे.
हो. हम्म. हम्म. करेक्ट.
त्यांची उपस्थिती हे सर्व राजकीय पक्षांसाठी आदर्श आहे.
हम्म.
त्यांचं मत पहिल्यांदा मी आपण त्यांना विचारावं.
जी, मधुकर बनसोड साहेब, आपण पहिल्यांदाच भेटतो आहे. संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण इथे आलात आणि आपण कशा पद्धतीनं आपल्या पक्षाच्या माध्यमातून म्हणा किंवा आपल्या अ, वैयक्तिक माध्यमातून म्हणा भरत हजारीला कशी मदत करणार?
<clears throat> मी मधुकर बनसोड, ठाणे जिल्हा प्रभारी, बहुजन समाज पार्टी.
हम्म. हम्म.
हा विषय साहेबांनी मला सांगितल्यानंतर मी भरत हजारी यांच्या सोबत संपर्क साधला.
ठीक. हम्म.
संपर्क साधल्यानंतर म्हटलं मी त्यांना सांगितलं की मी रविवारी येणार आहे.
हम्म.
तर हा खूप विषय एकदम गंभीर आहे.
गंभीर आहे. हा.
गंभीर विषय असल्यामुळे आम्ही त्यांना अशी मदत करणार की आम्हाला त्यांना लाभ कसा मिळता येईल.
हम्म. हम्म.
कारण कायदा तर आहे, कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर, कुळ कायदा बाबासाहेबांनी केलाच आहे.
हम्म. हो. बरोबर.
त्यामार्फत न्याय नसेल मिळेल तर आम्ही आमचा पक्ष बहुजन समाज पार्टी ठाणे जिल्ह्याच्या वतीने जो मदत आम्हाला त्यांना देता येईल ती मदत आम्ही त्यांना देणार आहोत.
हम्म. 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 बिलकुल.
त्यांच्यासाठी आंदोलन सुद्धा करणार. त्यांना मी सांगितलं उपोषण करू नका, आमरण उपोषण केल्याने काही होणार नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर म्हटलं आपण धरणा प्रदर्शन करूया आणि ठाणे कलेक्टर ऑफिसला करूया, इथं न करता आम्ही पक्षाचे लोक आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू.
हो. येस. हो. हो. हा.
आमचा ठाणे जिल्हा जेवढे पदाधिकारी आहे आम्ही तुम्हाला या विषयासाठी पाठबळ देऊ. कारण हे त्यांची जमीन आहे, हे कुठल्या लोढाची नाही आहे, कुठल्या सरकारची नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण कायद्यानुसार त्यांना त्यांच्याकडे सगळे कागदपत्र आहे, सातबारा त्यांच्या नाव आहे, सगळं त्यांच्या नावानं असल्यामुळे त्यांच्या नावाने ही जमीन त्यांना मिळालीच पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, त्यांना न्याय देऊन न्याय मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न जरूर करणार. आमचा पक्ष त्यांच्या पाठीशी उभा राहील.
मला एक सांगा की ह्यांचं न्यायालयीन हे सगळं चाललेलं आहे.
हा,
न्यायालयीन सुरू असताना सुद्धा या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून म्हणजे पोलीस प्रशासन असू द्या किंवा जिल्हाधिकारी प्रशासन असू द्या, यांच्या सर्वांच्या माध्यमातून ज्या प्रकारे यांच्यावरती अन्याय अत्याचार केले जातात जमीन खाली करण्यासाठी, म्हणजे न्यायालयीन चौकशी सुरू असताना सुद्धा. तर याच्यावरती तुम्हाला काय म्हणायचं आहे, काय म्हणणार?
हा सरकारचा दोष आहे.
हम्म.
न्यायालयीन आता हे न्यायालयीन कोर्टात एक केस चालू आहे, तरी पण पोलीस प्रशासन झालं किंवा बाकीचे लोक म्हणजे बिल्डर लोक झाले, त्यांच्यावर जो दबाव आणतो हे सरकारची कमी आहे.
हम्म. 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 हम्म.
सरकारने आणि न्याय द्यायला पाहिजे. सरकार करते, इथले नेते काय करतात, ज्यांचं सरकार आहे, शिवसेनेचं सरकार आहे किंवा बीजेपीचं सरकार आहे, मग मुख्यमंत्र्यांनी यांनी लेटर दिलं, राष्ट्रपतींना यांनी लेटर दिलं, मग हे काय करतात?
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना न्याय सरकारने द्यायला पाहिजे.
सर, पाटील साहेब यांनी तर यांचे कशा पद्धतीनं ते अ, भरत हजारे यांना मदत करणार आणि अ, राजकीय लढा कशा पद्धतीने लढतील, आंदोलन कसं करतील, त्या पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. आता तुम्ही मला सांगा की संविधानिक मार्गाने या जमिनीवरती जर भरत हजारी यांचाच हक्क आहे तर यांच्यावरती जर ज्या पद्धतीचे अन्याय अत्याचार चाललेले आहे त्यासाठी आपण काय करणार?
हम्म. बघा, हा जो लढा आहे हा लढा जागृतीचा आहे.
हम्म.
आपल्याकडे संविधानिक कायदे आहेत, परंतु ही याची बातमी पहिल्यांदा येईपर्यंत, म्हणजे आम्ही परवाच येऊन गेलो प्रभात पर्व चॅनल, ती येईपर्यंत पोलीस तीन वेळा यायचे आणि यांना महिलांना आमच्या धमक्या द्यायचे की जर तुम्ही जागा खाली नाही केली तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू, तुम्हाला आतमध्ये टाकू, तुम्हाला दोन दोन जामीन लागतील, अशा धमक्या देऊन महिलांना घाबरवलं.
हम्म. हम्म. हो. हो. बरोबर. हम्म. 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 अच्छा.
आता आपल्याला कल्पना आहे की घरातली महिला जर घाबरली तर पुरुष लढू शकत नाहीत, कारण महिलांच्या शिवाय तुमचं पान हलत नाही.
हम्म. अगदी. बर.
सकाळी उठल्यापासून रात्री जेवेपर्यंत सगळं काही महिलांच्या हातात आहे आणि पोलिसांनी या महिलांना घाबरवण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांना खरं म्हणजे तुम्ही संविधान भेट दिलं पाहिजे, खास करून कुठलं police station,
हम्म. हो.
hill
येईल.
hill line police station. याचं कारण सांगतो की या तीन मावश्यांच्या वारस नोंदीचा विषय आहे.
हा. हम्म.
आपल्याकडे बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल करून संविधानिक अधिकार महिलांना दिले.
हम्म.
पूर्वी महिलांना काय बोलायचे, तुमचं लग्न झालं, तुम्ही जिथे गेले तिथे मेले, आता पुन्हा माहेरी बघायचं नाही.
हम्म. हम्म. नाही.
पण बाबासाहेबांनी सांगितलं, जसं बापाने तुला जन्म दिला त्या बाबाच्या जमिनीवर तुला अधिकार आहे, तसंच ज्या नवऱ्याच्या घरी गेलेस त्या नवऱ्याच्या घरावर, प्रॉपर्टीवर तुझा समान अधिकार आहे.
हम्म. अधिकार आहे. अगदी.
म्हणजे महिलांना दोन ठिकाणी अधिकार आपल्या संविधानाने दिला आहे.
हो.
पण हे संविधान आम्ही एका महिलापर्यंत पोहोचवलं नाही.
हम्म.
आता पोलीस जे संविधानाचे रक्षक आहेत ते पोलीसच महिलांचे अधिकार नाकारत असतील, लोढासारखा मंत्री जर नाकारत असेल तर बनसोडे साहेबांना मी सांगेन की हे प्रकरण साधन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही.
बरोबर.
बहुजन समाज पार्टीचे खासदार मला वाटते दिल्लीमध्ये आहेत.
हम्म.
हा विषय म्हणजे महाराष्ट्रातल्या कुळ कायद्याचा विषय हा खासदारांनी मांडला पाहिजे, कुठे संसदेमध्ये मांडला पाहिजे.
हम्म. हम्म. संसदेमध्ये.
आणि ज्या कायद्याची निर्मिती बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन करून केली, म्हणजे रायगड जिल्ह्यात आमच्या गावात अलिबागला चरीला बाबासाहेबांनी कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर यासाठी सात वर्ष विश्वविक्रमी शेतकरी संप केला आणि तो कायदा निर्माण केला.
हो. हम्म.
त्या कायद्याची अंमलबजावणी कोणीही करत नाही, जिल्हाधिकारी नाहीत, पोलीस नाहीत आणि लोढासारखा मंत्री आहे, त्या लोढा या मंत्र्याला कुळ कायदा जर माहित नसेल तर त्यांनी मंत्रिपदाची शपथ कुठल्या अर्थाने घेतली?
हम्म. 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 हम्म.
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे महसूल मंत्री असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, त्यांनाही माहित पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आमचं संविधान सांगतं की पहिला अधिकार महिलांना द्या.
बरोबर.
तुम्ही इथे वारसा हक्काने ज्या महिलांचा अधिकार आहे तोच नाकारत असाल तर तुम्ही संविधानाची बाकीची अंमलबजावणी काय करणार?
अगदी अगदी.
ओबीसीला काय अधिकार देणार? एससी एसटी ला काय देणार? आणि जर तुम्ही हा परिसर पाहिलात तर जबरदस्तीने लोढाने याच्यावर कंट्रोल केलेला आहे.
हम्म.
याच्यामध्ये अनेक शेतकरी आहेत की ज्यांच्यावर असा अन्याय झालाय, पण ते बोलायला पुढे येत नाहीत.
हम्म. हम्म. बरोबर.
आगरी समाजाचा एक नेता म्हणून माझ्यासमोर आज ज्यांनी कॅमेरा पकडलेला आहे ते सुद्धा लोढाच्या विरुद्ध लढतायत.
हम्म. हम्म. क्या बात.
आता त्याच कॅमेरा त्यांच्याच हातात असल्यामुळे त्यांचा काही चेहरा दिसणार नाही.
हम्म.
परंतु तुमचं नाव दादा?
विक्रम भंडारी.
विक्रम भंडारी हे त्यांचं नाव आहे.
हम्म.
तर इथल्या लोकांना माझी विनंती आहे, आता मी उरणवरून इथे आलो, बरोबर आहे?
हो.
उरणमधून इथं आलं तर काय मला काय पुष्पक विमान पाठवत नाही कोण की बाबा आकाश मार्गे आलं नाही आलं.
वरून <laughs> हा, पेट्रोल लागत.
माझ्या गाडीला डिझेल लागतं, मला भूक लागते, भाकरी लागते.
हा. हा.
आंदोलनाचं हे वास्तव आहे.
हो.
जन आंदोलन किंवा आंदोलन करायचं म्हटलं, लोकांसाठी लढायचं म्हटलं त्याला श्रम लागतात.
हम्म.
बनसोडे साहेब ह्या वयात आज इथे आले, त्यांना पण श्रम आहेत.
बरोबर. हम्म.
ही गोष्ट शेतकऱ्याला कळली पाहिजे की आपल्याला न्याय आकाशातला देव देत असता तर आपण इथे सत्यनारायणाची पूजा घातली असती आणि संध्याकाळी न्याय भेटला असता.
हम्म. हम्म. बरोबर.
पण असं सत्यनारायण पूजा घालून न्याय भेटत नाही. त्यासाठी संघर्ष केला, आमच्या महिलांनी खूप मोठा संघर्ष केला आहे.
बरोबर.
पोलिसांना उत्तरं दिलेली आहेत, त्यांचा प्रचंड अपमान झालेला आहे.
हा. हा.
तिकडे आम्ही इथे मुंबईला सांताक्रूजला एक आंदोलन करतोय.
हम्म.
पंच्याहत्तर वर्षाच्या आजीला, डेनिस डिसोजाच्या आईला पोलिसांनी मारलेला आहे.
हम्म.
आज त्यांची बिल्डिंग पडायला सुरुवात झाली. कायदा कुठे आहे? म्हणून अशा परिस्थितीमध्ये समाजाने याला लागणारा पैसा, याला लागणारा मनुष्यबळ हे सगळं दिलं पाहिजे, तर हे आंदोलन उभं राहील.
अगदी.
खरं म्हणजे सरकार केंद्रामध्ये भाजपचं आहे, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे.
हो.
देशहिताच्या गोष्टी ते करतात, राष्ट्रवादाच्या गोष्टी करतात.
हम्म. अगदी.
मग हाच तुमचा राष्ट्रवाद आहे का, ज्या राष्ट्रवादीमध्ये आमच्या महिलांना अधिकार नाही, ज्यामध्ये ओबीसीना, एस सी एस टीना, अल्पसंख्याकांना अधिकार नाही.
हम्म.
आणि मुंबईचा हा जो भूमिपुत्र आहे, आगरी कोळी भंडारी, हा जो समाज आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे.
हम्म. बरोबर.
त्याला जर तुम्ही अधिकार नाकारत असाल तर तुमचं संविधान आहे कुठे, हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून या विषयावर महिलांनी आतापर्यंत जो संघर्ष केला आहे या लढ्यासाठी, यांचा जो धीर आहे तो महिलांच्यावर आहे.
हम्म. हम्म. हो. अगदी.
हे बाहेर फिरत असतात, पत्र लिहित असतात, पण महिला इथे असतात.
हो.
त्या महिलांसाठी एकदा आपण एक जय जयकार घेऊया, म्हणजे हे देऊया, घोषणा देऊया.
हम्म. बरोबर आहे.
आपल्या गावाचं नाव काय?
नारी के सम्मान में
नारायण.
नारेन, नारेन गावचे
हा, नारायण गावच्या महिलांचा,
विजय.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
नारायण गावच्या महिलांचा. बोला तुम्ही आता.
बर, विजय असो, विजय असो.
नारायणगावच्या महिलांचा नारी के सम्मान में, नारी के सम्मान में,
बी एस पी मैदान में,
बीएसपी मैदान.
नारी के सम्मान में, वोट हमारा राज तुम्हारा, वोट हमारा राज तुम्हारा, तख्त बदल दो ताज बदल दो, तख्त बदल दो ताज बदल दो, जो जमीन सरकारी है, जो जमीन सरकारी है,
बी एस पी मैदान में। नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। बेईमानों का राज बदल दो, बेईमानों का राज बदल दो। वो जमीन हमारी है, वो जमीन हमारी है।
जय भीम.
महिलांना विचारा.
महिलांना काही प्रश्न विचारू इच्छितो. आता बघा, हे जे भरत हजारी आहेत हे तर आपला लढा ली करतातच आहे, बरोबर आहे. यांना पत्र पाठव, त्यांना पत्र पाठव, त्यांना पत्र पाठव, सगळ्यांना पत्र पाठवत आहे. तुम्ही या ठिकाणी कमीत कमी सोळा सोळा तास बसतात, राहतात, दिवस रात्र बघत राहतात कुठलं गाडी येते का, इथे आणखी काही माल टाकून जाते का, बरोबर आहे. आणि तुमच्यावरती बऱ्याच प्रकारचे अन्याय अत्याचार झालेले आहे, त्याबद्दल काय सांगाल? तुमचं नाव सांगा आधी, कॅमेराकडे बघा आणि सांगा काय.
नीता हजारे, माझे नाव नीता हजारी.
हम्म.
आम्ही सकाळी साडेआठला इथे येतो तर अ, सातला घरी जातो.
हम्म. बर.
पण इथली लो माणसं यायची, आम्हाला धमक्या द्यायची का तुम्ही आम्ही भराव करू, तुमची इथे काही जमीनच नाही.
हम्म. काय धमकी द्यायची? अच्छा.
तर आम्ही बोलायचो का आमच्या आईंचे ना आ- आईंची आहे ती, तर ती तुमच्या नावावर झाली कशी?
हम्म. हम्म.
अजून आमच्या आईंचा अंगठा झालेला नाही.
हम्म.
तर ती धमक्या देऊन जायची, मारायची. तर आम्ही एकशे बाराला फोन केला, पण ती एकशे बाराचा फोन करून पण आम्हाला काही फायदा झालेला नाही, कारण आ- ते लाईनचेच पोलीस यायचे आणि आम्हाला धमक्या द्यायचे.
हम्म. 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 हो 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 हो. आई काय सांगा?
माझं नाव कांता राजू पाटील.
हा.
हे जमीन माझ्या आईची,
हा, इकडे बघा, इकडे बघा.
पण आम्हाला काही भेटलेलं नाही.
कसं नाही भेटलं तुम्हाला?
काहीच नाही. ते लोक आमचं काही चालून देत नाही. इथं आम्ही राहतो, एवढी जमीन कसतो, तरी पोलिसांच्या गाड्या येतात, आम्हाला न्यायला मारायला बघतात, मारतात, शिव्या गाली करतात.
हा.
तुमचं इथं काहीच नाही बोलतात. माझी आई मोठी आहे, त्या दोन मावश्या लहान आहेत, तरी पण माझ्या आईचं काहीच नाही म्हणून सांगतात.
हम्म. हम्म.
पण आम्ही आईचं वारीस आहेत.
हम्म हम्म हम्म. तर तुमचं ऐकायला पाहिजे. नारींवरती जे अन्याय अत्याचार होत आहे त्या अत्याचाराला कुठेतरी आता आम्ही संविधान वार्ताच्या माध्यमातून, बीएसपीच्या माध्यमातून, हा, आणि आपले जे लोकनेते आहेत त्यांच्या माध्यमातून, राजाराम पाटील साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही हे सगळं जे आहे तुमचं प्रकरण शेवटच्या म्हणजे मुख्यमंत्र्यांपर्यंत त्यांच्या
हा, ही जमीन आम्हीच कसतो, शेती लावतो, वाल मूग पेरतो, सगळं करतो. आमची ज आईची जमीन असून सुद्धा आमचं काय चालून देत नाही. लोढावाला पण पिंजरा गाड्या पाठवताना आम्हाला न्यायला असं तसं करतो.
हो हो अच्छा.
पोलीस लोक सांगतात तुम्हाला मारू, दगडी मारताना आमच्या धमक्या करताना, मग आम्ही काय करणार?
मोठा
जर आमच्या आईची जमीन नसती तर आम्ही इथं उडीत नसतं राहिलो ना.
आता महिलांसाठी खूप अधिकार निघालेत, पण आम्हाला एकही अधिकार भेटला नाही. कारण का आम्ही इथे रोज येतो, ती माणसं रोज जायची, आमका आम्हाला धमकावून धमकाव शि- शिवीगाळ करायची, धमकावून द्यायची.
हम्म.
आम्ही एकशे बाराला तीन वेळा तीन दिवस कॉल करी होतो, आम्हाला काही रिस्पॉन्स भेट भेटला नाही.
हम्म. हम्म.
अ, त्यांनी सांगितलं का तुम्ही केस करायचा. आम्ही गेलो, महिलाच गेलतो, आम्ही रिक्षा करून गेलतो, महिलाच गेलतो. तिथे आम्ही गेलो, जशी आम्ही सांगितली तशी त्यांनी काही कंप्लेंट लिहून घेतली नाही.
हम्म.
त्याही त्यांच्याच पद्धतीने लिहून घेतली आणि आम्ही नाव सांगितले तरी तो त्याही लिहून घेतला नाही. आणि दुसऱ्या दिवशी लोढाकडून त्यांना एक फोन आला आणि इथे पिंजरा गाडीतले वीस पंचवीस पोलीस हजर झाले आम्हाला न्यायासाठी. आम्ही बोललो तुम्ही का जमीन आमची ना, आम्हाला उलट तुमच्यावर बोलता गुन्हा दाखल झाले.
हम्म.
मी बोललो जमीन आमची, आमच्या गुन्हा दाखल व्हायचा प्रश्नच नाही, आम्हाला रिसिप्ट दाखवा तुम्ही.
हम्म.
तर ती फोन मधून फोन मधून कोण दाखवते?
हम्म.
आम्ही जाऊन सुद्धा आम्हाला काही न्याय भेटला नाही. महिलांसाठी काय आहे?
हम्म.
तुम्ही सांगता महिलांसाठी खूप काय निघले, मग आम्ही एवढं तडफड करून काय फायदा? महिलांसाठी कुठलाच कायदा आजपर्यंत, आता एवढं महिना झालं, थोडं तरी शासनाला पाहिजे ना. एवढे दिवस थांबतो आम्ही, एवढं या करतो, काय फायदा आहे त्याचा?
बघा, महिलांना संविधानिक अधिकार भरपूर आहे, पण हे जे प्रशासन आहे आणि हे जे सरकार आहे आणि इथले जे बिल्डर लॉबी आहे हे आपल्या पद्धतीनं काम करत असतात. तर ज्यावेळेस ज्यांच्याकडे पैसा आहे ते लोक काही पण करू शकतात, अशा पद्धतीचं हे प्रशासन झालं.
नाही, पण पोलीस अधिकारी आहेत.
हम्म.
आम्ही गेल्यावर ती काय सांगतात का जमिनीचा ना आमचा संबंध नाही, तुम्ही कोर्टात जा.
हम्म. हम्म.
ना कोर्टात.
अरे पण तुम्ही कोर्टात ऑलरेडी गेलेले आहेत ना, मग त्यांचा काय प्रश्न इथे यायचा?
मग ते आम- आम्ही सांगितलं त्या- आम्ही सांगितलं आम्ही सांगितलं आमचे कोर्टात केस चालू आहे,
केस घेतलीच नाही ना ताई. आम्ही सांगत होतो
हम्म.
मग तुम्ही आमची केस घेत नाही ना, मग तुम्ही लोढाकडून फोन आले इथे कसे हजर होतात?
नसू दे, आमचं पेपर पण ना तिथं बघितले आणि त्या इथं येऊन त्यांचं पेपर दाखवतात आम्हाला ना, आमचं पेपर बघत पण नाही.
कसे हजर होतात तुम्ही?
हम्म.
मग पोलीस पोलिसांचा अधिकार आहे ना तुम्ही
पोलीस काय म्हणजे स्त्रियांच्यासाठी तर पोलीस म्हणजे आहेतच, मग ते पोलीस त्यांच्यासाठी असले मग स्त्रियाही काय करायचं, कोणाकडे जायचा, न्याय कोणाकडे मागायचा?
हम्म. बरोबर आहे. You are right. आणखी काय सांगा?
माझं नाव रेणुका भोईर, मी भरत हजारेची बहीण आहे.
हम्म. अच्छा.
आता माझा भाऊ दोन दोन महिन्यांनी म्हणजे केस रडतोय, वकील बदलतोय.
हम्म. हम्म.
आता पण त्याला रात्री अं, आज दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी कॉल आला का वकिलांनी कॉल केला का मी तुमची केस रडणार नाही, म्हणजे हा लोढावाल्यांनी दबाव टाकतो.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही सारखं, आम्ही गरीब माणसं आहे, आम्ही सारखं सारखं कुठून वकील करणार?
बरोबर.
तो आम्ही एक लाख दाबेल, तो पाच लाख दाबेल, आम्ही कुठून तेवढे पैसे देणार?
हम्म.
आमच्याकडे एवढे पैसे नाहीये.
हम्म.
मग त्यांना बोला आमचा आम्हाला न्याय द्या, तुम्ही नका जास्ती दबाव टाकू आमच्यावर, आमचा आम्हाला न्याय द्या.
हम्म.
आता माझा भाऊ दर दोन दिवसांनी दर चार दिवसांनी कुठून वकील करणार?
बरोबर.
आमच्याकडे एवढा पैसा नाही का आम्ही सारखं आम्ही वकील करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही गरीब आहे, आम्ही नॉर्मल काम धंदे करून खाणारी माणसं आहे.
बरोबर.
आणि इथं आम्हाला सारखं दिवस रात्र या भा- भावजाई माझ्या सा- भावाच्या बायका आहेत, दिवस रात्र राहतात हे लोक इथं.
हम्म, हम्म.
मग आमच्याकडे एवढं नाही का आम्ही इथं राहिलो तर आम्ही खाणार काय? आमचे पोरं बाळ उपाशी राहतील. दर चार दिवसांनी वकील तयार होतो वकील, पण दर चार दिवसांनी कॉल करतात का आम्ही तुमची केस नाही रडणार, आम्हाला जमणार नाही, आम- तुमचे आमचे पेपर तुमचे पेपर आमच्याकडनं हरवलेले आहेत.
हम्म.
बऱ्याच गोष्टी ऐकल्यात आपण सगळ्यांनीच आपल्या आपल्या पद्धतीनं.
महिलांपैकी कोणी बोलत असेल तर विचारा.
आणखी कोणाला बोलायचं आहे, काही सांगायचं आहे? हम्म? कोणाला काही सांगायचं आहे? हम्म? एनिवन?
बोला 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 ना मावशी, बोल बोल बोल.
बोला.
ही माझ्या आईची जागा आहे, आम्हाला लाव, आम्ही लावत.
काय नाव तुमचं?
केसर शंकर पाटील.
अच्छा.
ही माझ्या आईची जागा आहे.
हा.
या लोकांनी चोरून विकली, आम्हाला माहित नाही, काय माहित ना मला.
कोणी चोरून विकली? हा.
आणि आम्ही लावताव, लोढाची माणसं येतात, आम्हाला दम देतात, तुम्हाला मारू.
हा. हा. अच्छा.
पोलीस येतात, उचलून न्याव, सात सात जामीन द्यायला लागतील, दोन दोन लाख भरायचं. आम्हाला गुकायला पाहिजे, आम्ही कुठून दोन दोन लाख भरायचं?
हम्म हम्म हम्म.
आम्हाला कोण साथ नाही दे ना, सारा पण नाही दे.
हम्म हम्म हम्म. हा गंभीर विषय आहे अगदी, आणि सर्वच लोक फार म्हणजे हृदयातून बोलत आहे आणि त्यांच्या त्यांना जे काही भावना दाटून आलेल्या आहेत त्या आपण कॅमेऱ्याच्या समोर बघितलेल्या आहेत. तर ही जी परिस्थिती आतापर्यंत आपण बघितली की हे फक्त एकच दिसतंय आपल्याला की भरत हजारी एक उदाहरण आपण बोलूया की या ठिकाणी तो लढतो आहे म्हणून आपण इथपर्यंत पोहोचलो. असे कित्येक शेतकरी असेल ज्या ज्याच्या जमिनी अशा पद्धतीनं म्हणजे ह्या बिल्डरच्या लॉबीनी आपण चोरून घेतल्या असतील किंवा आपल्या आपल्या नावावरती करून घेतल्या असेल. आणि बरेच असे लोक आहेत की ज्यांना कळत सुद्धा नाही की आपल्या नावावरती आपली जी जमीन आहे दुसरं कोणी घेत आहे, किंवा त्यांच्यावरती दबाव टाकल्यामुळे किंवा त्यांना पोलिसांच्या धमक्या दिल्यामुळे कदाचित बरेच शेतकरी हे आपोआप म्हणजे आपला हा हक्क सोडून देतात आणि पुढे पण येत नाहीत. अशा कित्येक घटना होत असतील, पण या घटनेला आपल्या संविधानाच्या माध्यमातून आणि संविधान वार्ताच्या माध्यमातून आपण खूप मोठा आवाज उठवूया आणि या हे प्रकरण जोपर्यंत न्यायदरबारी प्रविष्ट होत नाही, न्यायदरबारी त्याच्या त्याचे जे निकाल आहे तो भरत हजारीच्या भरत हजारीच्या साईडनी होत नाही तोपर्यंत आपण हा लढा देत राहू आणि कंटिन्युअसली बोलत राहू.
तरुणांच्या प्रतिक्रिया घ्या दोन.
ठीक आहे. यानंतर आपण काही गावकरी पण या ठिकाणी आहेत, त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेऊया. तर काय नाव सर आपलं?
माझं नाव नरेश नाना भंडारी, हेदुटणे गाव.
कुठे राहता आपण? हे दुटणे गाव. अच्छा, तुम्ही काय सांगू इच्छिला ह्या प्रकरणाबद्दल?
त्यात आमचं पण हेदुटणे गावामध्ये जे जमीन आहे ना, तिथे पण आमचं आता न्यायालयीन अ, चालू आहे.
हम्म. चालू आहे. हा.
तर तिथे त्या त्या भागामध्ये असं आहे ना साहेब की महसूल अधिकारी वगैरे सर्व यंत्रणा त्यांच्या हाताखाली आहे, लोढाच्या हाताखाली आहे.
हा. हा. अच्छा. हो. हम्म.
ते चावडीवरती नोटीस इश्यू करतात आणि फिजिकल नोटीस कोणाला देतच नाही की सातबाऱ्यावरती फेरफार करायचं, काय करायचं ते.
हम्म. हम्म.
आणि पंधरा दिवशी लगेच अं, सातबारा फिरला जातो त्यांचा लोढाचा.
अच्छा.
हा, एवढं एवढं एवढी यंत्रणा त्यांच्या हाताखाली आहेत ना सर्व, तलाठी अधिकारी सगळं सर्व सर्व त्यांच्या हाताखाली.
म्हणजे how come? हम्म. हम्म, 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 हम्म.
तर आमच्या पण जमिनीमध्ये त्यांनी असंच फसवणूक केलेली आहे.
हम्म. मग तुम्ही आता काय घेतलंय?
तर आम्ही घेतलं म्हणजे काय झालं, आम्हाला सांगितलं की तुमची जागा वेगळी करायची म्हणून तुमच्या वडिलांना घेऊन या रजिस्टर ऑफिसला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
घेऊन गेल्यानंतर त्यांनी परस्पर बेकायदेशीर दस्ता नोंदवले आणि त्यांची नाव नावावरती करून घेतले ते सातबारे.
हम्म. अच्छा.
आणि आता आम्ही जातोय तर ते सांगतात की तुम्हाला जे असतील ते पैसे घ्या तुम्ही.
हम्म. हम्म.
आम्ही पैशासाठी गेलोच नव्हतो ना.
आम्हाला आमची जमीन द्या ना बाबा.
आम्हाला ज- जमिनीच्या बदली जमीन देणार होते तुम्ही.
हम्म. हम्म.
तुम्ही तसं नाही करता तुम्ही डायरेक्ट फिरवलेत ते.
हम्म.
आता न्यायालयामध्ये टाकलाय मी, दावा टाकलाय, पण आता झाली दोन वर्ष ऑर्डरच होत नाही त्याच्यावरती काहीच.
हम्म. हम्म. हो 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 हो. हे एक नवीन प्रकरण या ठिकाणी आपल्याला समोर आलेलं आहे.
इकडे या, सांगतो तुम्हाला.
हा हा या.
मी येतो तिकडे.
हम्म.
अं, विषय कसा आहे हा की आता हे जे शेतकरी लढतायत ते तुम्ही पाहिलं असेल की अं, वकिलांचा दुपारीच फोन आला.
हम्म. हो हो
जे वकील होते त्यांनी सांगितलं मी लढणार नाही, पेपर हरवले.
अ-
म्हणजे लोढांनी त्यांना दबावात घेतलं.
हो
पोलीस त्यांच्या दबावाखाली आहेत.
हो.
तहसीलदार, जिल्हाधिकारी कुळ कायद्याची अंमलबजावणी करत नाही.
हम्म.
इथे आमदार खासदार खूप आहेत, परंतु ते हे भूमिका मांडत नाहीत.
हम्म.
म्हणजे या शेतकऱ्यावरचा अन्याय.
हम्म. हम्म.
म्हणून मी बनसोडे साहेबांना सांगितलं की उत्तर प्रदेशमधल्या बहुजन समाज पार्टीच्या खासदारांनी हा विषय मांडावा.
हम्म. हम्म.
महाराष्ट्रातला बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वातला हा कायदा आहे, कुळ कायदा, आणि तो विषय कोणीतरी लोकसभेत मांडला पाहिजे, तेव्हाच हा न्याय मिळेल.
अगदी. हम्म.
आणि या सगळ्या प्रकारामध्ये मला जी जाणवणारी गोष्ट आहे की इथे लोकांकडे जमिनीचा पैसा आलेला आहे आणि हा जमिनीचा पैसा हा बाबासाहेबांच्या कुळ कायद्या कुळ कायद्यातून आलेला आहे.
हम्म. बरोबर.
आता या कायद्याला जर आपण मजबूत केलं तर आपलं सगळ्यांचं संरक्षण संविधानिक मार्गाने होऊ शकतं.
हम्म.
पण याला लागणारा जो आज हे आहे, मदत आहे, ती या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभी केली पाहिजे.
मदत आहे. हा. हम्म.
आता शेतकरी घाबरतात, लाजतात की आता त्या आमच्या ताईंनी सांगितलं की माझा भाऊ किती दिवस लढणार, की पैसे कुठून आणणार, वकिलांना पैसे लागतात.
हम्म. हम्म. बरोबर.
ही खरी गोष्ट आहे, पैसे नाहीत.
हम्म.
पण आज ह्या जमिनीचं आम्ही बाजार मूल्य काढलं ते पाच कोटी गुंठ्याप्रमाणे चारशे पंच्याण्णव कोटी निघाले.
हम्म. हम्म. हम्म.
आता चारशे एक कोटी एखादा उद्योजक घेऊन निघतो मार्केटमध्ये आणि त्याला शेअर मार्केटमधून मदत मिळते.
हम्म.
पण चारशे पंच्याण्णव कोटींची जमीन आहे, त्या शेतकऱ्याला कोणी आर्थिक मदत करत नाही.
हम्म. हम्म.
तर माझं हे म्हणणं आहे, सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की या शेतकऱ्यांच्या पाठीमागं तुम्ही मदत उभी करा.
हम्म. हम्म.
तुम्ही एक रुपया दिलात तर तो एक रुपया व्याजासहित आम्ही परत करायला तयार आहोत. पण आज लढायला पैसे पाहिजे, आंदोलनाला पैसे पाहिजे, आणि हे पैसे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत लोढासारख्या बलाढ्य मंत्र्याविरुद्ध लढणं फार अवघड आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि म्हणून लोकनेते दिबा पाटील साहेबांची आठवण काढून सांगेन की त्या दिबा पाटील साहेबांनी त्यावेळी लोकवर्गणी काढून आंदोलन उभं केलं.
हम्म.
तसंच या आंदोलनाला सगळ्या शेतकऱ्यांनी, आगरी समाजांनी, भंडारी समाजांनी, इथल्या कोळी समाजांनी आणि O B C, S C, S T आणि बहुजन समाज पार्टीसारख्या अनेक पार्ट्या इथे, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे आहेत.
हम्म.
शेतकऱ्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा. शेतकरी टिकला तरच हा देश टिकेल असं मला सांगायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपण आता थोड्या घोषणा देऊ, सगळेजण पाठीमागे या, कारण आज मोठ्या संख्येने इथे शेतकरी जमलेले आहेत आणि मुलांनी वगैरे सगळ्यांनी या, लोकांना हे कळलं पाहिजे.
हो. हा.
नुसतं इथे काय आपण साखरपुड्याला आलेलो नाही, तर जोरात आवाज काढायचा आहे.
हम्म. हम्म.
जेवला नसला तर ताबडतोब भाकऱ्यांची व्यवस्था आम्ही करू, पण जरा बोला, जरा बोला सगळ्यांनी.
या या अशा पाठी या माझ्या. हम्म. हम्म.
जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, नारायण नागू पाटलांचा, लोकनेते दिबा पाटलांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय महिलांचा, भारतीय तरुणांचा, भारतीय तरुणांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची.
विजय असो. नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बाप, घेतल्याशिवाय राहणार, घेतल्याशिवाय राहणार.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचा, एकवीरा आईचा.
विजय असो. विजय असो. धन्यवाद, धन्यवाद सर.
हो.